नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग 9 वाजलेत. तर नवीन दिवस, नवीन दिवसाचं काम. ॲक्च्युली 2 दिवस झाली आपण चिरे लावायचं काम हाती घेतलं आहे आणि व्यवस्थितरित्या काम सुरू आहे. आज तिसरा दिवस. पहिल्या दिवशी ॲक्च्युली कारागीर आपल्याकडं म्हणजे एकच टीम होती, तर 3 थर चढवलेले आणि पहिल्या दिवशी कसं पॉइंटिंग करायला लागतं, दरवाजाचं वगैरे माप घ्यावं लागतं. काल दुसरा दिवस होता, मॅनपॉवर आपण वाढवली, 2 टीम आहेत. तर काल पण असा इश्यू झाला की विंडोचा पॉइंटिंग होता, त्यामुळे जरा वेळ जास्त गेला. तर आज आता काही डोअरचं पॉइंटिंग झालं आहे, विंडोचं झालं आहे, तर आत्ता फाडी फक्त वर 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 चढवायची आहे. आज प्रयत्न असणार आहे म्हणजे जेवढी विंडो पर लेवलची जी फाडी असते ती लावायचा आज प्रयत्न असणार आहे. म्हणजे कसं रिंग मारायला जी दुसरी रिंग असते विंडोच्या वरती, तर ती लावायला जरा बरं पडेल. तर इकडे काल रात्री जी फाडी आली, चिरे आले, ते इकडे आतमध्येच लावलेले आहेत या पट्ट्याला. आणि इकडे ह्या बाजूला कोबा बनवायचं काम सुरू आहे. इकडे बघा या बाजूला. तर इकडे हे आतमध्ये बघाल ना, तर आता हे थर झालेत 8. हे 2 दिवसाचं काम आहे. हे बघा, तर रूम्स वगैरे प्रॉपर दिसायला लागलेत. हा बघा, हा समोरचा भाग असा असणार आहे की 2 समोर समोर विंडो असणार आहेत. आता जसं जसं चिरे आपण लावत चाललो आहे तसं तसं मग आकार मस्त असा दिसायला लागला आहे. सकाळपासून पाणी भरण्याचं काम चालू होतं. आज पाणी पण आलेलं, पाणी भरायला पण वेळ गेला. सकाळी 6 वाजता झालेला काळोखातून, पण कसं पाणी भरायला बराच वेळ जातो आणि मग आता पाणी मारायला पण वेळ जातो घराकडे. तर सगळं काम झालं आहे सकाळचं मेन मेन. आता पुढच्या कामाला सुरुवात आहे आजची. गावाला मंडळी काम करताना चहा मध्ये मध्ये मिळाली ना की जरा बरं वाटतं. तर चहा पितो आहे, चहा ब्रेक झाला आहे सर्वांचा आणि त्याच्यानंतर मग परत कामाला सुरुवात होईल. कारण आता ही सगळी मेहनतीची कामं, त्याच्यात थोडा थोडा मध्ये ब्रेक पण हवा. फोन आला आहे, अवनी बोलते. आता मंडळी चिरे आहेत ना वरती वरती लावायचे आहेत. म्हणजे आता कसं 5 फुटाचं बांधकाम ऑलरेडी झालं आहे, तर आता त्याच्यावरती चिरे लावायचं म्हणजे काहीतरी पायाखाली हवं, त्यासाठी हा स्टूल आणला आहे, टेबल. तर कशी वरची कामं आज करायची. तर आता फाडी कसं वरती उचलून द्यायला लागते, खालची असते तेव्हा कशी उचललं की लावलं, उचललं की लावलं, आता तसं नाही. आणि रस्त्याची आता माती माती झाली आहे, मस्त झाला आहे रस्ता. घराजवळचं आपलं एक छोटंसं परसवान आहे. कुठल्या काढू मिरच्या, कुठल्या ह्या काढू की त्या काढू?
कुठल्या पण का मोठ्या मोठ्या
ह्या ह्या होय काय, मिरच्या भरपूर लागल्यात. आज पाणी घालायचं विसरलो. गोंडे पण आहेत बघा, गोंडे आहेत, नारळ आहे. आता मिरच्या काढूया, कशा मस्त झाल्यात बघा. मोठ्या वाटतात वाटतं आहे.
होता म्हणतेस मी.
दोन तर तयार आहेत त्या सगळ्या. काय
हा ताई काढला रोपा, हा ताई काढला रोपा आणि होय, तर त्याला सांगताय बारीक बारीक मिरच्या लागतात, जाड जाड नाही लागत.
ठीक आहे. मुंबईतला. इकडे पपईचं झाड एक होतं आहे. टोमॅटोला पाणी नाही मिळत आहे ना, सुकला तो.
सुकला आता, गेला का नाही. हाय हाय
हाय, त्याला पाणी कसं पाहिजे तसं पाणी टाकता येत नाही रोजच्या रोज. ते टोमॅटो लागले आहेत. वांगा लागलं एक, ते काय बारीकसं.
बारीक आहे. रोपा खात नाही
हे बघा टोमॅटो बारीक आहेत अजून. आणि या बाजूला इकडे वांगा आहे, छोटंसंच आहे वांगा. वरती पण आहे, दोन वांगे आहेत वरती पण आहे इथे बघा. हां हा, इथलं वरचं मोठं आहे. या सकाळच्या न्यारीला या काय आहेत, पालक,
नाही, दारची भाजी.
मा.
दारची भाजी.
माठ.
आणि इकडे काय कारला आहे.
कारला आहे,
बंटीचं तोंड बघा.
मल्या मासा आहे.
<laughs> हा माळू मासा. तर उपसायला जायला पाहिजे, घराचं काम झालं ना.
काल आणलेला उपसून असं.
काल उपसायला गेलेलं, घरचे मासे आहेत. जाऊ, व्हिडिओ केले नाही कारण पटकन गेलेलं आणि जरासं एक छोटंसं आणलेलं.
बरेच दिवसात
जाऊया, घराची कामं झाली की बघू एखादं डबकं नाही कुठंतरी
नदीत जातो.
जेवायला या. ए पोरो, कामाला या, कामाला या पटापट. चला चला, पगार कट होईल. पेरू काढतायत. पेरू खालच्या पेरूंवर भरपूर लागलेत. हे काय ऐकत नाहीत, रोज पेरू खातायत. घरी पोपटाला पण नेत आहेत. काय आहे?
पेरू कशाला खायला?
काय हा प्रकार?
पेरूचाच प्रकार आहे.
उलगवली वाटतं.
नाही अजून आहेत, 2 दिवसात उलगवू, थांब जरा. होय आलो.
फाडीवाल्यांना कुठंतरी शिफ्टिंग केलं पाहिजे.
पाणी बिणी पिऊ देत का नाही?
पास होऊ दे, पास होऊ दे.
ठीक आहे, एवढे भेटले. काय आहे काय?
कधी आलास का ती?
सकाळी सकाळी नाही, मगाशी झालोय.
हां
इकडे घेऊ नको.
नाही, मी रिटर्न चाललोय आता मुंबईला परत.
का?
आता लगेच थांबत नाही आहेस?
हा. म्हातारीला आणलेस? म्हातारीला नाही, म्हातारीला मालदात ठेवलंय. काय का?
हा बघ, हा टोल बघ कसं इंटरेस्टिंग आहे.
चल जातो. चले ओके.
चल जा सावकाश, मग लवकर ये होळीला, वाट बघतो आम्ही तुझी.
रविवारी. रविवारी <laughs> गेलो मुंबईला.
हे लय होईल पाणी.
हा, मग काय,
ठीक आहे, लवकर ये, आम्ही येतच आहे.
तुम्ही आहो ना, पोरा घेऊन येता मुंबईवरनं.
हां उरकतो तोपर्यंत. हां भरपूर जण घेऊन ये
सगळी आहेत ती गाडी टाकता, परीक्षा बिरीक्षा झालेली.
जरा, मी पण एकानं मोकला होईन, पार्ट्या बिट्या करू. तर हा बंटी, हे टोल बघ कसा आहे.
कुठं आहे?
हा बघ ह्याच्यावर पानावर आहे, पानावर बघ.
हा रे, त्याच्या पानच वाटतं ते.
हां असं पानच वाटतंय, जात पण नाही. त्याला कसा कलरफुल दिलाय बघ त्याला. जसं दुपारचं मंडळी 1:15 वाजलाय, सर्वजण जेवणासाठी गेलेत, जेवणाची सुट्टी झाली आहे. सकाळपासून व्यवस्थित काम सुरू आहे. ॲक्च्युली इकडची जी फाडी होती ती आपण उचललेली आहे. म्हणजे काल 400चा ट्रक आला होता, म्हणजे 400चा लोड आला होता. तर दोन्ही बाजूला फाडी आहे, तर इकडची आता उचलले, संध्याकाळपर्यंत इकडची लावू. तर आता सकाळपासून जे काम झालं आहे ते ओव्हरऑल असं आहे. आतला जो भाग होता, आतल्या भागाला कसं 8 थर नव्हते, 6-6 थर होते. आजचा भाग आहे ना जो आतमधला, तो पूर्ण आता लेवलिंगला आला आहे आणि त्याच्यावरती आता ही 9वी आणि 10वी आणि पुढे 11वी अशी लागत जाईल. साधारण दुपारनंतर आता कामाला परत सुरुवात होईल. आता आराम आहे 1-1.5 तास, तर तसंच वरवर जाईल तसं जरा भारी वाटतं आहे. आणि आता मॅनपॉवर असं असल्यामुळं कामं जरा फास्ट होत आहेत. हे बघा, हॉल आपला आता खूप चांगला झाला, कारण वरच्या बाजूला आपण 3 फूट वाढवलेला आहे. तर पहिल्यापेक्षा तर आता हॉल आपला म्हणजे त्या मानाने डबल झाला आहे. आसपास मोठीच्या मोठी जागा दिसते. हॉलला जरा मी जास्त जागा ठेवलं आहे. आणि या बाजूला रूम आहेत ना ते, हे बघा, हे रूमची साईज थोडीशी मीडियम आहे आणि हॉलची साईज जरा मोठी ठेवली आहे. किचनचा जो एरिया आहे तो भरपूर मोठा आहे. हा बघा, टोटल आपलं 21 बाय 30चं घर आहे आणि त्याच्यामध्ये हा सेटअप आहे, म्हणजे 2 रूम, हॉल, किचन आणि देवघर असा सेटअप आहे. चला, भूक पण लागले. सकाळी तर मी 2.5-3 भाकऱ्या खाल्ल्या, शक्यतो एवढं जात नाही, पण आता इकडे मेहनत करतो ना तर भूक आपोआप लागते.
हवा खेळती राहावी या पद्धतीने सगळं सेटअप केला आहे मी. हॉलला पण आपल्या 2 विंडो आहेत. या रूमला इकडे पुढे विंडो आहे, त्या बाजूला राईट बाजूला विंडो आहे आणि पाठच्या रूमला पण विंडो आहेत. त्यामुळे कसं जर हवा पासिंगसाठी आणि उजेड पण तेवढाच छान आला पाहिजे, अशा पद्धतीने घराची बांधणी केलेली आहे. तर हे सगळं झालं, स्लॅब आपल्याला लवकरात लवकर उरकला. मग नंतर आपण हे अंगणाच्या आणि पुढची जी आपल्याला बाल्कनी टाईपची जी पडवी किंवा बाल्कनी बोलू शकतो ती काढायची, त्याच्या कामाला लागू. त्यानंतर इकडची पण कामं बाकीच आहेत. इकडे पण हे सगळं खणायचं वगैरे आहे. ह्या दगड्या आहेत त्या फोडायच्या आहेत, कारण 3 दगड आहेत ना, 1 2 आणि काजूजवळचा तिसरा. ते दगड घनाने वगैरे फुटत नाही, त्याची काहीतरी अरेंजमेंट आपल्याला करावी लागणार आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळी लेवलिंग. आता कट्टा आपला निम्मा झाला, याला फक्त फिनिशिंगची गरज आहे, तो होईल लवकरच. पेरूच्या झाडाला आपण सकाळ संध्याकाळ पाणी टाकतो आहे. मध्ये कमेंट आले की पाणी टाकतं की नाही, तर पाणी आपण टाकतो आहे, तर ते पण आता छान वाढतं आहे हळूहळू. तर इकडची ही पूर्ण लेवलिंग करून आहे ना, याला जरा नीट करायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर मग इकडे ह्याला ह्याच्यासाठी असा एक राऊंड असा कट्टा घालू आणि मग ते पण जगेल छान पद्धतीने. तर इथून आपलं घर आता जो घराचा ढाचा आहे तो आता दिसायला लागला आहे छान. चला मंडळी जेवायला तर जेवूया, थोडा आराम करू, कारण आता 2:30-3पर्यंत बाकी सगळे येतील, मग तेव्हाचे. आज वनगेवाडीमध्ये पण एक घर उतरवत आहेत.
आला.
झालं, वरचं निम्मं उतरवलं आहे, मोठं घर आहे ते. आता कुठपर्यंत आलं आहे?
मापा कसला इकडे.
वरचं काढलं हो सर्व?
वरचं काढलेलं पण ही पडवीला जॉईन आहेत ना मासं आहे.
पडवी नाही काढायचं, हे नाही काढायचं आहे?
नाही, हे नाही काढायचं, ते काढायचं.
होय काय?
पावडर लावते.
जेवायला
हो, जेवायला सुट्टी.
सुट्टी झाली.
चला आमच्या गावाला जाऊन द्या. या आमची काळा सुट्टी.
कुठपर्यंत आणलं?
हा हा मांडव खाली येणे म्हणून हा आम्ही हे करतोय.
अच्छा,
हा
फोटो पाठव.
हा सेटअप कशाला ठेवताय?
कुठला?
हा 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 असं ठेवायचा आहे.
असं ठेवायचा ना
असंच ठेवायचं आहे?
हा
अच्छा, होय काय?
चहा बी बनवायला.
हा हा म्हणून आम्ही हे आयडिया करतोय, हा मांडव खाली येऊ नये.
परत बनवायला नको दुसरं काय?
तो शवजमा होता तसाच राहणार.
त्याचा सेटअप
हा सेटअप करून ठेवणार.
बारको सेट पण आहे काय?
तिथे दगड बिगड तिथेच ठेवलेलं आहे, तिथेच तुला बनवायचे.
फाडून टाकीन कोणाला.
म्हणून सांगितलं तुला.
चला मंडळी, मग अशी जेवून थोडासा डोळा लागलेला आणि मारुतीच्या घराचं पण ॲक्च्युली आता काम चालू होणार आहे. तर त्याची पण आज सगळं घर वगैरे उतरवायचं काम सुरू होतं. तर चला आपण पण जाऊया पुढच्या कामाला. गावाला जेव्हा घर बांधतात ना तेव्हा पहिल्या दिवशी भावकी असते. भावकी म्हणजे वाडीतली माणसं असतात. तर मग काय काय ठिकाणी त्यांना एक मग चिकनचं जेवण दिलं जातं. ही पद्धत आहे गावाकडची. म्हणजे कसं आहे, पहिली जी सुरुवात असते ती वाडीतली सगळी माणसं असतात आणि तेच मग घर उतरवायचं काम करतात. संध्याकाळचे मंडळी 5 वाजलेत आणि ॲक्च्युली आपल्याला जे रिंगची लेवल आहे ती आज पूर्ण करायची होती, पण थोडी कमी पडणार आहे. उद्या रविवार आहे, मग परवा दिवशीच फाडीचं काम जे रिंगपर्यंत आहे ते पूर्ण होईल. हे बघा, आज राऊंड होईल ना पूर्ण, बाहेरचा राऊंड होईल. हे बघा, इकडे वरच्या बाजूची जी हाईट आहे ती लगभग झाले पूर्ण, म्हणजे बाहेरचा राऊंड आहे तो होईल, आतली जी काय फाडी आहे थोडीशी ना ती त्या लेवलची लावायची राहील असं आहे. तर ते मग मंडेलाच काम होईल. आज बघूया जेवढं खेचता येईल तेवढं खेचायचं आहे, तरी पण संध्याकाळपर्यंत बघूया काय काय होतं आहे. तर आता 5 वाजलेत, तर पाणी मारायला घेऊया, कारण काय आहे पूर्ण आता पाणी मारायला 1-1.5 तास जातो. ह्याला तर 1.5 तास जायला. आता काल 8 3 8 8 थर काल होते, त्यालाच 1.5 तास गेला होता. तर आज कसं आहे 1.5-2 तास पण जातील. त्याच्या अगोदर म्हटलं काळोख पडायच्या अगोदर सुरुवात करतो बाहेरनं बाहेरनं, मग आतल्या बाजूचं पाणी येते शिंपून घेऊया. चहा पितोय बंटी, काय चहा पित नाही, त्याची धुरा माझी धुरा सांभाळतोय पाणी मारायचं.
अजिबात नाही. होय.
हा एक पट्टा कंप्लीट केला इकडचा, तर तो बाकी आहे.
सूर्य देवला होय.
संध्याकाळचे मंडळी 6:30 वाजलेत. आज जरा काम लवकर आवरलं, <laughs> पाणी पण मारून झालं आहे आणि जे फाडी लावायचं काम होतं ते पण लगभग लगभग 90% झालं. रिंगपर्यंतची जी फाडी लावायची ते म्हणजे कसं आहे, आता उद्या संडे, परवाच्या दिवशी फिनिशिंग होईल आणि मग मंगळवारी रिंग पडेल.
सूर्यास्ताची वेळ आहे मंडळी. सूर्यदेव बघा अर्धे दिसत आहेत, आता गुडूप होतील लगेच. एक पकडू शकतो आपण 5 मिनिटाच्या आतमध्ये गायब होतील. दिसत का तिथे? ते बघा समोर एका पॉईंटला. तर असं संध्याकाळचं मस्त वातावरण झालं आहे. पाखरांचा आवाज येतो आहे. काजूवरती शाळा हरले त्यांची. संध्याकाळी सुट्टी झाली वाटतं, चला घरी. आवाज येतोय का? बुलबुल पक्षी आहेत. आणि आज चांगलं काम झालं आहे. 2 दिवसापासून जरा कामाला ॲक्सलरेट केलेलं आहे आपण आणि पाणी वगैरे पण मारून झालं आहे आता. हे बघा दिसतंय का? असं पाणी कसं जरा चांगलं पडलं ना, असं ओलावा राहायला पाहिजे. सकाळ संध्याकाळ, दुपारी जमलं तर दुपारी. आता दुपारी आपण पाणी मारत नाही, पण दुपारी जमलं तर दुपारी पण पाणी मारलं तर काय हरकत नाही. असं मस्त पाणी मारून झालं आहे. आता कसं रात्रभर थोडा गारवा राहील आणि सकाळी परत त्याच्यावर पाणी पडेल. हे बघा पहिलं जे पाणी मारलं मग अशी साधारण 5:30च्या आसपास ते पाणी बघा सुकलं, दिसतंय का? एवढं म्हणजे ऊन असतं ना, ते तापलेली असते सगळी फाडी, हा जो मारलेला कोबा वगैरे ते सगळं, तर मग पाणी लगेच सुकतं. तर अशा प्रकारे म्हणजे आता काम सुरू आहे. आजच्या दिवसाचं पण काम व्यवस्थित झालेलं आहे. तर चला आता जरा मस्त फ्रेश वगैरे होतो आणि त्याच्यानंतर मग निघूया. आज 2 दिवस जरा उशिराच जात होतो. काल तर रात्री 9 वाजले घरी जाता आता, कारण ट्रक पाडीचा आलेला तो उशिरा आलेला, पाणी उशिरा आलेलं. पण आता ठीक आहे, आज जरा लवकर पण ठीक आहे. आता हे 7-8 दिवस जरा उशीर झाला तरी काही हरकत नाही, पण होळीच्या अगोदर स्लॅब पडला पाहिजे हे ध्येय आहे. म्हणजे कसं होळीमध्ये काय वाटणार नाही, इकडे तिकडे आपण होळीमध्ये जातो तेव्हा कसं आहे, फक्त पाणी मारलं की मग तो स्लॅब आहे तो मस्त होत जाईल. आणि 20-21 दिवस, 21 दिवस ठेवतात स्लॅब, पाणी मारत ठेवायचं असतो. आणि मग 21 दिवसानंतर त्या फळ्या वगैरे करतात. मग आपण म्हणजे होळीच्या अगोदर स्लॅब पडला तर बरोबर साधारण 31 मार्च म्हणजे गुढीपाडव्याच्या आसपास तो स्लॅब खोलला जाईल. मग आपल्याला एप्रिल महिना पूर्ण आहे, त्याच्यामध्ये जे इंटरनल काम आहे किंवा प्लास्टर आहे हे सगळी कामं करायची आहेत. आणि त्याच्यानंतर मग टार्गेट आहे मेच्या सुरुवातीला, 1 तारीख बोलू शकत नाही पण मेच्या सुरुवातीला घरामध्ये एंट्री मारायची, असं प्लॅनिंगनुसार चाललं आहे. मधले जे काय दिवस आपले वेस्टेज गेले होते त्याची रिकव्हरी सध्या सुरू आहे. तर चला मंडळी, फ्रेश वगैरे मस्त होतो आता. दिवसभर भूक पण चांगली लागते आणि घाम पण चांगला निघतो, त्यामुळं मग भारी वाटतं. तर चला आतापुरतं तरी मंडळी थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.